त्या त्रासाला कंटाळून माझ्या पतीने छत्रपती मल्टी मल्टीस्टेट समोर गळफास लावून आत्महत्या बँकेसमोर गळफास लावून आत्महत्या केली.
ते आमचे शेतीचे पैसे होते, ते पप्पांनी शेती विकून बँकमध्ये टाकले होते.
गावाकडली साडेतीन एकर जमीन विकून छत्रपती मल्टीस्टेटमध्ये ठेव ठेवली होती मुलांच्या शिक्षणासाठी. आणि मुलांना क्लासेस लावण्याच्या वेळेस आम्ही वारंवार दोन वर्षापासून मागण्यासाठी जात होतो, तर त्यांनी पंधरा दिवसाची, वीस दिवसाची तारीख देऊन देऊन दोन वर्ष लावले. त्यांनी काय मुलांच्या शिक्षणासाठी पैसे दिलेच नाही. तर त्या त्रासाला कंटाळून माझ्या पतीने छत्रपती मल्टी मल्टीस्टेट समोर गळफास लावून आत्महत्या बँकेसमोर गळफास लावून आत्महत्या केली. याची सरकारने नोंद घ्यावी आणि आम्हाला न्याय द्यावा.
ते आमचे शेतीचे पैसे होते, ते पप्पांनी शेती विकून बँकमध्ये टाकले होते दोन हजार एकवीस या वर्षी.
दोन हजार एकवीसला.
आणि अजून पण त्यांनी वापस नाही दिलेले. पप्पांनी त्यांना पूर्वसूचना केलेली की आता खरंच खूप झालं सर, प्लीज आमचे पैसे वापस करा.
माझे ॲडमिशन रोखले.
माझे ऍडमिशन त्यासाठी थांबलं होतं आणि ही वेळ अजून कोणावर येऊ नये यासाठी संतोष नाना भंडारी यांच्यावर कारवाई करावी शासनाने, हीच माझी मागणी आहे. कारण त्यांच्यामुळे आज आम-, आमच्या, आमच्या पप्पाचा हात आमच्यावरून गेला. आज कुणी नाही आम्हाला बघणार, ना शेती आहे ना पैसा आहे, काहीच नाहीये. आणि माझ्या आईकडे मला पाहू सुद्धा वाटत नाहीये. आम्ही गेवराईमध्ये राहायचो, किरायाने राहत होतो. माझी आई ब्लाऊज शिवायचे दिवस रात्र आमच्या शिक्षणासाठी. आम्हाला पाचवीपासून पप्पांनी तिकडं शिक्षणाचं महत्व माहिती होतं, त्यामुळे आम्हाला एक टाउनच्या ठिकाणी आम्हाला शिकवायला टाकलं होतं. मला आठवीला सीबीएसई शाळेत शिकवलं पप्पांनी आणि मी पूर्ण मेहनत केली. आज माझे पप्पाच माझ्यासोबत नाहीयेत.
छत्रपती मल्टीस्टेटचा एक शेतकरी ठेवीदार तो वारंवार छत्रपती मल्टीस्टेटमध्ये चकरा मारून थकला आणि अक्षरशः त्याचा घरगाडा चालत नव्हता. त्याला अनंत अडचणी त्याच्या जीवनामध्ये निर्माण झाल्या होत्या आणि चेअरमन भेटत नव्हता, बँकही बंद आहे, बँकेचा चेअरमनही फरार आहे आणि त्यांनी या सगळ्या गोष्टीला हताश होऊन आज स्वतः छत्रपती मल्टीस्टेटच्या समोर आपलं जीवन संपवलं. त्या बंधूला सर्वप्रथम मी ठेवीदार संघर्ष कृती समिती महाराष्ट्र राज्याच्या वतीनं मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
गेल्या दीड वर्षापासून Beed जिल्ह्यासह संपूर्ण मराठवाडा आणि महाराष्ट्रामध्ये ज्ञानराधा मल्टीस्टेट असेल, साईराम मल्टीस्टेट असेल, राजस्थानी मल्टीस्टेट असेल, मासाहेब जिजाऊ मल्टीस्टेट असेल आणि आज जी दुर्दैवी घटना घडली ती छत्रपती मल्टीस्टेट असेल, या मल्टीस्टेटच्या विरोधामध्ये गेल्या दीड वर्षापासून विविध प्रकारचे आंदोलनं, आमरण उपोषणं, रास्ता रोको, मोर्चे इत्यादी आंदोलनं केली असून अद्याप कुठलाही ठोस निर्णय याच्यावरती झालेला नाही आहे. आणि मला आपल्या या न्यूजच्या माध्यमातून प्रशासनाला एक प्रश्न विचारायचा आहे की यांना आत्तापर्यंत जे काही पन्नासच्या वरती ज्या आत्महत्या जे बळी गेलेले आहेत, प्रशासनानं आता आम्हाला जाहीर करावं की आम्हाला एवढे बळी पाहिजेत आणि एवढे बळी झाल्यानंतरच आम्ही याच्यावरती ठोस निर्णय घेऊ, ठोस उपाय याच्यावरती करू. याच्या अगोदरही वारंवार आंदोलनं केलेत. आत्तापर्यंत ज्या काही घटना घडलेल्या आहेत त्या संपूर्ण शासनासमोर आम्ही मांडलेल्या आहेत आणि शासनाला आम्ही अल्टिमेटम दिलेला आहे. येणाऱ्या पावसाळी अधिवेशनामध्ये Beed जिल्ह्यासह मराठवाड्यातल्या लाखो ठेवीदारांना घेऊन आम्ही मुंबईच्या अधिवेशनावरती धडकणार आहेत आणि जोपर्यंत आम्हाला न्याय मिळणार नाही आम्ही मुंबई सोडणार नाहीत.
आज गेवराई येथे एका ठेवीदाराने मल्टीस्टेट च्या बाहेर आत्महत्या केलेली आहे. आमच्या जसं ही गोष्ट निदर्शनास आली त्याचवेळी आम्ही तात्काळ सदरबाबत गुन्हा दाखल केलेला आहे. त्याचप्रमाणे संबंधित मल्टीस्टेटचे चेअरमन आहेत त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल असल्यामुळे त्यांच्यावरती पुढील कायदेशीर कारवाई आम्ही सुरू केलेली आहे.
नेमकी
त्यांच्या सुरुवातीला अकरा लाख रुपयांच्या ठेवी होत्या, त्यापैकी साधारण दोन लाख रुपये त्यांना परत मिळालेले आहेत. राहिलेले नऊ लाख रुपये त्यांना अद्याप मिळालेले नसल्यामुळे त्यांनी कंटाळून ती आत्महत्या केलेली आहे.
सर, एक गुन्हा देखील दाखल झाला.
ही छत्रपती मल्टीस्टेट आहे. तिच्या शाखा गेवराई त्याचप्रमाणे Beed शहर येथे आहेत.
आरोपीची अटकी रवाना करण्यात आले असं काय माहिती?
आमचे प्रयत्न चालू आहेत आणि लवकरच आम्ही त्या दृष्टीने कारवाई करत आहोत.
सर, ते कसे काढण्यात आले होते?
त्यांनी अकरा लाख रुपये संबंधित मल्टीस्टेटमध्ये गुंतवलेले होते. त्यापैकी त्यांना काही रक्कम परत मिळालेली होती, परंतु राहिलेली जी रक्कम आहे त्याचा कालावधी पूर्ण होऊन देखील ती रक्कम परत न मिळाल्यामुळे त्यांनी कंटाळून सदरची आत्महत्या केलेली आहे.